पेट आणि पोटासाठीचं रेकमेंडेशन सांगणारा मिनी व्लॉग क्रमांक 36. आजचा दिवस सुरू झाला क्लिनिंगपासून. दिवाळीसाठी आम्ही सगळ्यात आधी, आता तुम्हाला माहिती आहे, क्लिनिंग सगळं जोरदार सुरू आहे. आमच्याकडे असलेल्या इमिटेशन ज्वेलरी, मग कानातले, गळ्यातली, हे सगळं ऑर्गनाईज करून ठेवलं. ते कसं केलं आणि माझ्याकडचं कलेक्शन, हा व्लॉग वेगळा येणार आहे. दुपारी सगळेजण एकत्र आज जेवायला बसलो. त्याच्यानंतर आमच्या टॉमने, म्हणजे आमच्या बोक्याने केला पराक्रम. मारामारी करून कान फाडून आला होता आणि त्याच्यामुळे मला त्याला डॉक्टरकडे न्यायचं होतं. डोंबिवली ईस्टला असलेल्या विकोनाका इथल्या शिरोज पेट क्लिनिककडे आम्ही त्याला नेतो. तुमचेही जर पेट्स असतील तर मी हे ठिकाण नक्कीच तुम्हाला रेकमेंड करेन. टॉमला तिथे काही मित्रमैत्रिणी भेटले. काहींना बघून तो घाबरला आणि काहींना बघितल्यावर त्याची रिॲक्शन बघून आम्हीही घाबरलो. मग आम्ही गेलो डोंबिवली ईस्टमध्येच नव्याने ओपन झालेल्या पुरणपोळी घर इथे. खरं तर काही दिवसांपासून हे रीलवरती आणि सतत फीडमध्ये येत होतं, त्यामुळे ट्रायआउट तर करायचं होतंच. अनायसे आज बरं नसल्याने मी घरी होते, त्यामुळे म्हटलं संध्याकाळी जाऊया. पुरणपोळीचे एवढे प्रकार, शिवाय इथे असलेला बेने डोसा, इडली हे सगळी व्हरायटी पण बघायला, चाखून बघायची होती. शिवाय ना इथे असे टोस्ट, खारी, पापड वगैरेचे वेगवेगळे त्याचेही प्रकार उपलब्ध आहेत. तुम्हाला जर इच्छा असेल तर तेही नक्की ट्राय आउट करू शकता. आम्ही ऑर्डर केली. ऑर्डर हळूहळू यायला सुरुवात झाली. हा आहे बेने स्पॉन्ज डोसा. त्याच्यानंतर साधी डाळ पुरणपोळी घेतली होती, पण चव अप्रतिम होती. सगळ्यात मला आवडलेला पदार्थ म्हणजे इडली आणि त्यांच्याबरोबरची चटणी. चटणीची चव मस्त होती. फिल्टर कॉफीसुद्धा अप्रतिम होती. फक्त मला प्रॉब्लेम एवढाच वाटला ना, खूपच तिथे म्हणजे आपण एकाच टेबलवर दोन तीन जणांबरोबर बसून खातोय असं वाटतं. सोशल अँझायटी असलेल्यांना थोडी भीती वाटू शकते, पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स वॉज गुड.